बदलापूर शहरात नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई, कचऱ्याच्या व्यवस्थापनाची कमतरता आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे लोक त्रस्त आहेत. मात्र यामध्ये उल्हास नदीवर बांधण्यात आलेल्या नवीन पुलाचा प्रश्न अधिक गंभीर बनला आहे. पावसाळ्यातील पूर परिस्थितीमुळे जुन्या पुलावरून वाहतूक विस्कळीत होत असे, म्हणून नवीन पूल बांधण्यात आला. मात्र हा पूल जुन्या पुला इतकाच उंचीचा बांधल्याने पुराच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघाला नाही. शिवाय या नवीन पुलावर लाईटची कोणतीही सोय केलेली नाही. त्यामुळे रात्रीच्या अंधारात वाहन चालकांसाठी प्रवास धोकादायक ठरत आहे. लाईट नसल्यामुळे हा पूल मद्यपेयींचा आणि प्रेमी युगलांचा अड्डा बनत चालला आहे. नागरिकांच्या सुरक्षेची सोय करण्याऐवजी प्रशासन विकासाच्या केवळ दिखाव्याच्या प्रकल्पांवर भर देत आहे. पुलाच्या बाजूने शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम वेगाने सुरू असले तरी नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष हे होत आहे. पुलावर लाईटची सुविधा नसल्याबद्दल आमदार किसन कथोरे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींकडे नाराजी व्यक्त होत आहे. त्यांनी निवडणुकींच्या वेळी केलेली मोठी मोठी आश्वासने अद्याप पूर्ण झालेली नाहीत. पुलाचे काम पूर्ण होऊन बराच काळ लोटला असला तरी लाईटसाठी कोणतीही ठोस उपाययोजना झाली नाही. नागरिक आता या प्रश्नांची दखल घेऊन प्रशासनाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करत आहेत. बदलापूरसाठी विकासाचा खरा अर्थ केवळ पुतळ्यांपुरता मर्यादित न ठेवता लोकांच्या गरजांकडे लक्ष देण्याचा आहे. यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.